पण आपला विरोध वारंवार फेटाळला आणि काय कोणीतरी म्हणाला, सगळं अघोषितच करून टाका ना, सगळं अनडिक्लेअर्ड करा. बरं, हे अनडिक्लेअर्डच्या मागे पण मला कळत नाही, नोटा नाहीये का? तुम्ही दोन लोकांमध्ये, निरागस जीवांमध्ये भांडणं लावता, कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं, आणि फक्त बिनविरोध करण्यासाठी. हा भाजपचा खरा चेहरा आहे. जनतेचं काही देणं नाहीये. जनतेच्या सेवेसाठी भाजप कधीच तत्पर नव्हतं, पण फक्त सत्तेचा माज, पैशाचा माज आणि त्याच्यासाठी आम्ही कोणत्याही स्तराला जाऊ हे भाजपने परवा सिद्ध केलं. मी वारंवार सांगितलं, माझ्या रक्तात काँग्रेस आहे. काँग्रेसने जरी सांगितलं तरी आम्ही जाऊ शकत नाही. माझ्या रक्तात माझा जीव आणि प्राण मी या संविधानासाठी आणि देशाला द्यायला तयार आहे. माझे सहकारी धैर्यशील दादा मोहिते पाटील, माझे दुसरे मार्गदर्शक आदरणीय आदम मास्तरजी, आदरणीय चेतन भाऊ नरोटेजी, माझ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये मला यशस्वी करण्यात ज्यांचा नेहमी सिंहाचा वाटा असतो असे आदरणीय यलगुलवार सर, आदरणीय अजय दासरीजी, आदरणीय अस्मिताताई गायकवाडजी, आदरणीय महेश गादेकरजी, आदरणीय इंगळेजी मेंदर्गीकरजी, आदरणीय श्रीमती आदम, आदरणीय भारतदादा, आदरणीय कारमपुरीजी निंबर्गी सर, आदरणीय उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित माझ्या महाविकास आघाडीचे सर्व लढाऊ इच्छुक उमेदवार, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, CPIM, मनसे, उपस्थित सर्व पक्षांवर भाजप सोडून प्रेम करणारे सर्व माझे कार्यकर्ते, लोकशाहीची ज्वाला ज्वलंत ठेवण्यासाठी रात्रंदिवस एक करणारे उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि भाजपचा खरा चेहरा एक्सपोज करणारे सर्व माझे पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आम्हाला माहिती आहे की प्रचंड दबावाच्या वातावरणात तुम्हाला जगावं लागतंय, सर्वाईव्ह करावं लागतंय, पण तुमच्या पण हिश्श्याची लढाई आम्ही लढत आहोत. फक्त 15-20 दिवस साथ द्या. कितीही दबाव असला तरी आम्ही ही लढाई लढतोय ह्याची जाणीव ठेवून आम्हाला पण तेवढी स्पेस द्या जेवढी तुम्ही भाजपला देता. मी जास्त वेळ घेत नाही. सर्व उमेदवारांना प्रचाराला जायचंय, संध्याकाळची वेळ आहे, सगळे घरी येतात. होम टू होमवर आपण भर देतोय. मी एवढं सांगू इच्छित आहे की रात्र वैराची आहे आणि आपल्याला सगळ्यांना ही सुरुवात आपण चांगली केली आहे आणि जेव्हा सुरुवात चांगली होते तेव्हा 50% 70% लढाई तिथे जिंकली जाते. ही लढाई आजची आणि उद्याची लढाई नाही आहे. ही लढाई सोलापूरच्या प्रतिष्ठेची लढाई आहे.
ही लढाई देशाच्या आबरूची लढाई आहे, महाराष्ट्राच्या आबरूची लढाई आहे, ही लढाई इंडियाची लढाई आहे. मी आत्ताच धैर्यशील दादांना सांगत होती की महाविकास आघाडी लढतोय, पण हा इंडिया अलायन्सच झाला तसं बघितलं तर. आणि ही देशाची लढाई आहे, कारण का स्वातंत्र्याची लढाई जेव्हा लढलो तेव्हा आपण कोणीही त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकलो नाही, ते आपल्या नशिबात नव्हतं, आपला जन्म त्यावेळेस झाला नव्हता. ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे जी आपण लढत आहोत. हे फक्त निवडणूक जिंकण्यासाठी आपण लढत नाही आहोत, लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, लोकतंत्राला मजबूत बनवण्यासाठी, गोरगरिबांना आवाज देण्यासाठी, बेरोजगारी दूर करण्यासाठी, महागाई कमी करण्यासाठी आपण ही लढाई लढत आहोत. प्रशासनावर प्रचंड दबाव, 48 तास झाले पण अजूनही उमेदवारांची यादी डिक्लेअर झाली नाही. मी रिटर्निंग ऑफिसर जे कमिशनर आहेत त्यांना फोन केला, नाही आमचे अधिकारी नवीन आहेत, असं आहे, पहिल्यांदाच ही काय निवडणूक आपण पहिल्यांदा लढतोय का? अनेक निवडणुका, हा कदाचित निवडणूक लढायची सवय झाली नसेल, कारण का 9 वर्षात तुम्ही निवडणूकच घेतली नाही. अघोषित आणीबाणीच्या विरोधात ही आपली लढाई आहे, ही जाणीव ठेवून आपण ही लढाई लढतोय. प्रशासनावर प्रचंड दबाव, प्रचंड दबाव. आपण बघितलं एबी फॉर्म काय, कोणताही फॉर्म, कोणतेही कागदपत्र, एक चिठ्ठी सुद्धा तुम्ही 3 वाजल्यानंतर देऊ शकत नाही. आपण त्याचा विरोध केला, पण आपला विरोध वारंवार फेटाळला. आणि काल कोणीतरी म्हणाला सगळं अघोषितच करून टाका ना, सगळं अनडिक्लेअर्ड करा. बरं, हे अनडिक्लेअर्डच्या मागे पण मला कळत नाही, नोटा नाहीये का? नोटाचं काय झालं? इलेक्शन तुम्ही घ्यायलाच पाहिजे. 51% जर नोटाला पडले तर कसा काय तुमचा कॅन्डिडेट निवडून येतो? कसं काय तुम्ही तिकडे अघोषित अनअपोज डिक्लेअर करता, मला सांगा. त्याच्यासाठी पण आम्ही रिट पिटिशन टाकलंय कोर्टामध्ये. काय चाललंय का? आणि हा मुद्दा पत्रकारांनी उचलून धरला पाहिजे. कसं काय तुम्ही अनअपोज करता? नोटाचं कारण काय? मग नोटाचा उपयोग काय? आणि इलेक्शन त्या ठिकाणी झाले पाहिजेत, पण सगळंच काय अघोषित आहे, अघोषित आणीबाणी चालू आहे आणि त्याच्या विरोधात आपण ही लढाई लढतोय. आज 9 वर्ष सोलापुरात महानगरपालिकेचे नगरसेवक नाही, जीपी झाला नाही, म्हणून मनमानी कारभार आहे. तिकडे नियंत्रण ठेवायला कोणी नाही आहे. मुद्दामून केलंय, कारण का त्यांना टेंडर उचलायचे होते. जेव्हा जनरल बोर्ड असतो, जेव्हा नगरसेवक असतो, म्हणजे कोणत्याही पक्षाचे असू देत, जेव्हा महापौर असतो तेव्हा वॉच राहतो, तेव्हा जनरल बोर्ड होतो. आता काही न करता फक्त पैसे कमवण्यासाठी, इलेक्शन लढण्यासाठी त्यांनी 9 वर्ष इलेक्शन घेतले नव्हते. हा खरा त्याच्या मागचं रहस्य आहे. आणि आता तर कहर, पैसा मी समजू शकते, ईडी मी समजू शकते, चला ईव्हीएम, पण खून, तुम्ही दोन लोकांमध्ये निरागस जीवांमध्ये भांडणं लावता, कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं, आणि फक्त बिनविरोध करण्यासाठी. हा भाजपचा खरा चेहरा आहे. जनतेचं काही देणं नाहीये. जनतेच्या सेवेसाठी भाजप कधीच तत्पर नव्हतं, पण फक्त सत्तेचा माज, पैशाचा माज आणि त्याच्यासाठी आम्ही कोणत्याही स्तराला जाऊ हे भाजपने परवा सिद्ध केलं, खून करून, रक्ताचं राजकारण करून. हा खरा चेहरा आहे, हा एक्सपोज झाला पाहिजे. जनतेचं काही घेणं देणं नाहीये. अहो, जेव्हा परवा अतिवृष्टी झाली तेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सगळे लोक, माजी आजी नगरसेवक पण रस्त्यावर उतरलेले, जमिनीशी निगडीत नेतृत्व आहे. मला सांगा, कशाला मागितलं ह्यांनी तिकीट महाविकास आघाडीचं? कोणत्या ना पैसे आहेत ना सत्ता आहे. पण एक गोष्ट आहे, लोकांसाठी रात्रंदिवस एक करून लोकांसाठी काम करण्याची जिद्द माझ्या प्रत्येक महाविकास आघाडीच्या नगर कार्यकर्त्यामध्ये आहे, उमेदवारामध्ये. हा फरक आहे भाजपमध्ये आणि आमच्यामध्ये. आम्ही लोकांसाठी मरतोय, आम्ही रात्रंदिवस लोकांसाठी इकडे लढाई लढायला तयार आहोत. तुमच्यासाठी आम्ही इलेक्शन लढतोय, लोकांसाठी लढतोय आम्ही इलेक्शन, जनतेसाठी लढतोय. आणि म्हणून आम्हाला साथ द्या, हे आव्हान आज मी पत्रकारांच्या माध्यमातून लोकांना, सोलापूरच्या जनतेला करत आहे. पाणी नाही, 5-6 दिवसाआड अजूनही पाणी येतं, आणि ते पण माझ्या पूर्व भागात रात्री 2 आणि 3 ला पाणी येतं, घाण पाणी येतं. आमचे मुद्दे सांगते मी थोडक्यात. मॅनिफेस्टो आज सगळ्यांनी तो त्या ठिकाणी पास केलाय. मग गिरणी कामगारांचा विषय असेल, विडी कामगारांचा विषय असेल, सोलापुरात सर्वात जास्त टॅक्सेशन आहे त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, घाणीचं साम्राज्य सगळीकडे, स्मार्ट सिटीमध्ये झालेला सर्वात मोठा भ्रष्टाचार त्याचा विषय असेल. पहिले रस्ते, मग खड्डे, मग परत रस्ते. का? कारण का आहे ना कमिशन पाहिजे. आमची लोक कमिशन आणि सत्तेसाठी लढत नाही, आमची लोक कमिशन आणि सत्तेसाठी राजकारण करत नाही. लोकांच्या सुखदुःखात सामील होण्यासाठी आपण राजकारणात येतो. आपलं समाजकारण आहे, त्यांचं राजकारण आहे. आणि म्हणून आपली हिमतीची लढत आहे, आपली ताकदीची लढत आहे. लढा, घाबरू नका. त्यांनी एक केलं तर आपण पण त्या ठिकाणी आपल्या पद्धतीत त्यांना उत्तर द्यायला पाहिजे, लोकशाही पद्धतीत उत्तर द्यायला पाहिजे. आता मी परवा पोलीस कमिशनरना मी भेटलो, आमचं शिष्टमंडळ, आणि मी सांगितलं आता 10च्या नंतर आचारसंहिता, कोड ऑफ कंडक्ट 10ला बंद, हे प्रचार बंद होतो. 10 नंतर यांचे सगळे पिल्लावाळ तुम्हाला दिसून येईल. कोणी नोट वाटतंय, कोणी काय करतंय, सतर्क राहा आणि नोंद घ्यायला प्रशासनाला मजबूर करा. नाहीतर आपण तिकडे जाऊन रात्रंदिवस तिकडे जाऊन उपोषणावर बसूया. पण ही लढाई फक्त निवडणुकीची नाही, प्रशासनावर जो दबाव आहे त्याच्या विरोधातली पण लढाई आहे आणि त्यांना साथ देणं पण गरजेचं आहे. पोलिसांना मी आवाहन करते, त्या दिवशी जेव्हा 3च्या नंतर ह्यांचे लोक फॉर्म द्यायला गेले तेव्हा त्यांचेच काही आमदार म्हणत होते, कळकळीची विनंती पोलिसांनी, तिथे प्रशासनाने साथ दिली, आम्ही तुमच्या सोबत आहोत, साथ द्या. लोकशाहीची लढाई तुम्ही पण लढत आहात, त्या संविधानाची शपथ घेऊन प्रशासन, मग कॉर्पोरेशनचे अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील, संविधानाची शपथ घेऊन तुम्ही प्रशासनामध्ये आला आहात, त्याचा अपमान नका करू, संविधानाचा अपमान नका करू या बीजेपीच्या सगळ्या खेळीला बळी पडून. एवढं अजून बरेच काही मुद्दे आहेत पुढे, पण वेळेच्या अभावी त्या ठिकाणी मी सगळं मांडू शकत नाही. पण एवढं सांगू इच्छिते की आपल्याला हिमतीने लढायचं, आपल्यावर खूप प्रेशर येणार आहे, जसं अस्मिता ताईंनी सांगितलं. पण पहिली लढाई आपण जिंकलोय, कारण का फॉर्म विड्रॉलच्या वेळेस आमच्या सगळ्यांच्या मनात धाकधूक होती की कॅन्डिडेट्सना इकडे घेऊन जाऊया का तिकडे घेऊन जाऊया का, नाही. पण आम्ही तसं करत नाही दबावाचं राजकारण, आम्ही स्वातंत्र्यामध्ये विश्वास ठेवतो आणि कोणी पण इथून तिथे गेलं नाही याचा मला अभिमान आहे. महाविकास आघाडीचा कार्यकर्ता, महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार असे सहजासहजी झुकणारे नाही आहेत, कारण का आम्ही निर्णय घेतला ही लढाई लढायचा आणि म्हणून सलाम करते. तो पहिला पाऊल जे आहे ते आपण पार पाडलं. अजून खूप पावलं आहेत 15 तारखेपर्यंत प्रचंड दबाव निर्माण होणार आहे. अहो मला पण सर्वात जास्त टीका तुम्ही म्हणता दासरीजी, मला सोडत नाहीत कधी. आता कोणीतरी काल म्हणत होतं, आता मित्र पक्षांनी तरी भान ठेवावा, ही लढाई आपली सगळ्यांची संविधान जपण्यासाठी लढाई आहे, नाहीतर शत्रू विरोधक आपला फायदा करून घेतील. आणि म्हणून हात जोडून विनंती करते, मी वारंवार सांगितलं माझ्या रक्तात काँग्रेस आहे, काँग्रेसने जरी सांगितलं तरी मी जाऊ शकत नाही. माझ्या रक्तात माझा जीव आणि प्राण मी या संविधानासाठी आणि देशाला द्यायला तयार आहे. आणि म्हणून ह्या पद्धतीची हात जोडून विनंती करते, दिशाभूल करू नका, कारण का ह्याचा फायदा विरोधक कुठेतरी करून घेईल. आणि आपण सगळे ही लढत आपण सगळे संविधानासाठी लढत आहोत, म्हणून या लढाईला कुठेतरी कमकुवत गालबोट लावू देऊ नका, अशी मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती करते. एवढंच ह्या ठिकाणी आज मी बोलते. आज आपण सगळे एकत्रित आहोत, आपली एकी बघून मला असं वाटतं बीजेपीच्या स्वतःमध्ये तुम्हाला माहिती आहे, काल त्यांचं काहीतरी प्रचार सभा झाली, त्यांचे आमदार त्यांच्यामध्ये एकी नाही आणि हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि हे आपल्याला एक्सपोज करणं गरजेचं आहे. सोलापूरच्या विषयावर, विकासाच्या विषयावर आपण इकडे लोकांच्या समोर जाणं गरजेचं आहे. आपल्याला त्यांच्या पातळीला इलेक्शन घेऊन आणायचं नाहीये, ती आपली संस्कृती नाहीये. ते लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महिलांची आबरू विकत घेण्याचा प्रयत्न करून महाराष्ट्राची आबरू त्यांनी कमकुवत केली आणि महाराष्ट्राची आबरू त्यांनी खाली केली. आपण महाराष्ट्रासाठी आणि या देशासाठी लढत आहोत. आपली सुसंस्कृत लढाई असायला पाहिजे आणि म्हणून आपण लोकशाही पद्धतीने ही लढाई लढायची आहे. अनेक विषय अनेक वचन जे भाजपने मागच्या मॅनिफेस्टो दिली ते एक पण वचन ते पूर्ण करू शकले नाही. एकच वचन त्यांचे खिसे त्यांनी गरम केले आणि त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी टेंडर उचलून फक्त पैसे कमवायचं काम, महाभ्रष्ट भ्रष्टाचाराचं काम मागच्या 10 वर्षात भाजपनी या ठिकाणी केलं असा आरोप आपण करून जनतेची लढाई लढूया. घरोघरी जाऊन लोकांना हे सांगणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीत आपण सगळ्यांनी एक सुरात हा प्रचार केला पाहिजे. सगळ्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवारांनी एक सुरात हा प्रचार केला पाहिजे आणि मग त्याला नक्कीच मोमेंटम येईल. आणि मला खात्री आहे लोकांचा कल बघून, कारण का आपण सगळे जमिनीशी जुडलो आहोत, लोकांचा कल बघून लोक वाट पाहतायत की आपण त्यांच्यापाशी कधी येऊ, आपण कधी त्यांच्यापाशी येऊ, आपण कधी भाजपचा खरा चेहरा जो आहे तो एक्सपोज करू. लोक आपली वाट पाहतायत. घरोघरी जाऊन लोकांना साथ द्या आणि लोकांना सांगा की आम्ही तुमच्या सोबत आहोत. या भ्रष्ट भाजपला आपल्याला सोलापूरमधून खतम करायचंय हे लोकांना सांगून हे वचन घेऊन आज आपण या इलेक्शनला सामोरी जातोय, एवढंच या ठिकाणी सांगते. माझ्यानंतर आता अर्थात धैर्यशील दादा, आदम मास्टरजी आणि शिंदे साहेब बोलतील, पण मी एवढं जाता जाता सांगते की शाखों से टूट जाए, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं हम, आंधी को कोई कह दे औकात में रहे. एवढं या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाविकास आघाडीचा.